श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांनी मांसाहाराबाबत जे सांगितलं आहे ते अत्यंत साधं पण खोल अर्थ असलेलं आहे. कधी कधी आपण आपल्या चुकांमध्ये इतकं गुंतलेलं असतो की त्यातून बाहेर पडणं अशक्य वाटतं. हेच माझं आयुष्य आहे असं मानून जगत राहतो. पण खरं सांगायचं तर देवाच्या कृपेने आणि थोड्याशा श्रद्धेने माणूस कोणत्याही थरातून वर येऊ शकतो. ही कथा आहे रामूची, एक सामान्य गावातील तरुण जो रोज मांसाहार करत, उद्धट बोलत आणि मनात तरी स्वामी समर्थांचा प्रेम बाळगत होता. स्वामींनी त्याला एका स्वप्नाच्या माध्यमातून फक्त एकच निवड द्यावी, माझं खरं प्रेम हवं असेल तर तोंडाची चव सोड. आणि मग सुरू होतो रामूचा एक अनोखा प्रवास, देह, मन आणि आत्म्याच्या शुद्धतेकडे. ही कथा केवळ रामूची नाही, तर अशा प्रत्येक व्यक्तीची आहे जी बदलायला तयार आहे. फक्त योग्य वेळ, योग्य शब्द आणि गुरुकृपेची एक झुळूक हवी असते. साताऱ्याजवळच एक लहान गाव चिंचवडी. तिथे रामू नावाचा एक तरुण राहत होता. अंगानं मजबूत, मनानं थोडासा उद्धट. रोज सकाळी उठून मांस, अंडी खाणं, गावातल्या वेशीवर बसणं आणि इतरांना चिडवणं हे त्याचं रोजचंच काम. आई वारली होती, बाप अपंग होता, पण घर चालवायचं म्हणून तो शेतमजुरी करायचा. रामूची एक सवय होती, स्वामी समर्थ महाराजांवर खूप प्रेम करायचा. त्यांच्या फोटो पुढे नमस्कार करायचा, पण मांस खाणं काही केल्या सोडायचं नाही. एकदा गावातल्या हरिभाऊने त्याला सांगितलं, अरे रामू, स्वामीच्या फोटो पुढे नमस्कार करतोस आणि इकडे मांस खातोस, हे काही जमत का रे? रामू हसून म्हणाला, अरे त्यांचं प्रेम मनात आहे, खाण्यापिण्याशी काय घेणं देणं. त्याच रात्री रामूला एक विचित्र स्वप्न पडलं. स्वामी समर्थ महाराज स्वप्नात त्याच्या समोर उभे होते. डोळे तेजस्वी, चेहरा गंभीर. स्वामी म्हणाले, रामू, तू माझ्यावर प्रेम करतोस हे मला माहित आहे, पण माझं खरं प्रेम हवं असेल तर शरीर, मन आणि आत्मा तिघही शुद्ध असायला हवं. रामू घाबरून म्हणाला, महाराज, मी मांस खातो पण मनाने भक्त आहे. स्वामी हसले, म्हणाले, अरे मुला, तुला माहित आहे का, जो मांस खातो त्याचं मन रजतमो गुणांनी भरलेलं असतं. क्रोध वाढतो, अहंकार वाढतो. मी त्या देहात कसा राहू? रामू गप्प, काहीच उत्तर नव्हतं. मग स्वामी म्हणाले, तुला निवड करायची आहे, माझं खरं प्रेम की तोंडाची चव. स्वप्नातच रामूचं मन हललं. त्यानं स्वामींच्या चरणांवर डोकं टेकवलं.
दुसऱ्या दिवशी सकाळी रामू गावातल्या देवळात गेला. हात जोडले आणि स्वामींच्या मूर्तीसमोर उभा राहिला. आवाज हलत होता, स्वामी, आता माझं सगळं तुमचं, मांसाहार पूर्णपणे सोडतो. गावातले लोक चकित झाले. रामू आता देवळात रोज जायला लागला. मांसाऐवजी फळं, भाजी, दूध हे खायला लागला. चिडचिडपणा गेला, मन शांत झालं. बापाला त्यानं व्यवस्थित सांभाळायला सुरुवात केली. एकदा हरिभाऊन विचारलं, रामू, काय बदल झाला एवढं? रामू म्हणाला, स्वामी आले होते स्वप्नात आणि त्यांनी फक्त एवढं सांगितलं, माझं प्रेम हवं असेल तर तोंडाची चव सोड. आणि मी तेवढं केलं. स्वामीचं ते एक वाक्य, माझं प्रेम हवं असेल तर तोंडाची चव सोड, त्याने मनापासून स्वीकारलं आणि त्या त्यागामुळंच रामूचं आयुष्य खऱ्या अर्थाने उजळून निघालं. ही कथा सांगून जाते की जगणं बदलायला फार मोठ्या गोष्टी लागत नाही. फक्त एक स्वच्छ निर्णय, श्रद्धेची वाट आणि गुरुकृपेवर विश्वास लागतो. जिथं श्रद्धा असते तिथं स्वामी समर्थ नक्कीच हात धरायला येतात. रामूसारखा बदल प्रत्येकाच्या आयुष्यात शक्य आहे. फक्त गरज आहे एक निर्णय घेण्याची आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवण्याची. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर एक छोटं काम करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही कथा आपल्या प्रियजनांपर्यंत पोहोचवा. कारण कधी कोणाच्या मनातही स्वामीचं एखादं वाक्य बीजासारखं रुजेल आणि आयुष्याची दिशा बदलून टाकेल. एका दिव्याला प्रकाश द्यायचा असेल तर त्यात शुद्ध तूप असावं लागतं. तसंच जीवनात भक्तीचा प्रकाश हवा असेल तर मन आणि आहार दोन्ही शुद्ध असणं गरजेचं आहे. स्वामीच्या कृपेने रामूचा दिवा उजळला. आज तुमचं मन हा दिवा आहे. फक्त योग्य विचारांच्या वातीने पेटवून बघा, संपूर्ण आयुष्य प्रकाशमान होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.